नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. आजच्या व्हिडिओमध्ये मला आलेल्या अनुभवावरून पावसाळ्याच्या या दिवसात दमट वातावरणामुळे काही गोष्टी किंवा वस्तू खराब होतात, तर त्या होऊ नये म्हणून मी कोणती काळजी घेते हेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's get started. Number 1, भाजी किंवा डाळ फोडणीला घालताना जिरा मोहरीचा वापर करतो. घाई गडबडीत पटकन जिरं मोहरी हातानेच घालतो, परंतु तसं न करता कंपल्सरी चमच्याचाच वापर करावा. आपले हात दमट किंवा ओलसर असू शकतात, त्यामुळे या वस्तू खराब होण्याची दाट शक्यता असते. तसेच डब्यामध्ये अगदी कमी प्रमाणात मी या वस्तू काढते, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसात या वस्तू दमट होऊन खराब होऊ नये म्हणून. त्याचप्रमाणे पावडर मसाले म्हणजे जिरं पावडर, धणं पावडर, हळद तसेच मीठ हे सुद्धा वापरून झाल्यानंतर त्याचे झाकण घट्ट लावावे, नाहीतर याप्रमाणे ते ओलसर होतात किंवा दमट होऊन खराब होण्याची शक्यता असते. 2 दिवसापूर्वी या बरणीचं झाकण माझ्या हातून थोडंसं ओपन राहिलं आणि हा चाट मसाला पूर्ण ओलसर होऊन बरणीला चिटकला आहे, म्हणूनच वापरून झाल्यानंतर झाकण घट्ट लावा. रिसेंटली आम्ही चपात्या ठेवण्यासाठी या बांबू टोपलीचा उपयोग करतो. यामध्ये चपात्या अजिबात ओलसर होत नाही, खरंच खूप उपयोगी आहे. परंतु आता पावसाळा चालू आहे, ते दमट वातावरण आणि यामध्ये ज्या आपण चपात्या ठेवतो त्यांच्या वाफेने ही टोपली थोडीशी ओलसर राहते आणि त्याचमुळे थोडीशी फंगस किंवा बुरशी लागायला सुरुवात झाली होती. मग मी काय केलं तर चपात्या झाल्यानंतर तवा गरम असतो किंवा एखादं गरम टोप असतो, त्यावर ही मी टोपली ठेवते, म्हणजे यामधील संपूर्ण मॉइश्चर निघून जाऊन ती कम्प्लिटली कोरडी होते. तुम्हालासुद्धा असा इश्यू येत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. नेक्स्ट, पावसाळ्याच्या दिवसात स्नॅक्सचे पॅकेट ओपन केल्यानंतर त्यामध्ये जर बिस्किट असेल किंवा चिक्की असेल, ती काही प्रमाणात शिल्लक राहिली आणि त्याला आपण रबर बँड किंवा क्लिप लावून ठेवलं तरी पण ती नरम पडते. तर यासाठी व त्यामधील बिस्किट किंवा चिक्की काढून झाल्यानंतर त्याला रबर बँड तर लावावाच, परंतु हे पॅकेट एका हवाबंद डब्यामध्ये ठेवावं. यामुळे त्याला डबल पॅकिंग होईल आणि त्यामधील पदार्थ नरम पडणार नाही.
घरामध्ये किंवा किचनमध्ये कार्डबोर्ड बॉक्सपासून बनवलेले ऑर्गनायझर यूज करत असाल तर पावसाळ्याच्या दिवसात त्याची जास्त काळजी घ्यावी लागते. म्हणजे वेळच्या वेळी ते तुम्ही चेक करा की त्यामध्ये बुरशी तर लागली नाही ना, आणि पाण्याच्या ठिकाणी कार्डबोर्ड बॉक्स ऑर्गनायझर ठेवू नये, नाहीतर ते पूर्णपणे ओले होतात किंवा दमट होतात. जर तुम्ही कपाटामध्ये कार्डबोर्ड बॉक्सपासून बनवलेले ऑर्गनायझर यूज करत असाल तर तो संपूर्ण बॉक्स एखाद्या वॉल स्टिकरने किंवा रॅपिंग पेपरने किंवा कपड्याने झाकलेला असावा, जेणेकरून त्याला बुरशी लागणार नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ आत्तापर्यंत पाहत असाल तर तुम्हाला तो नक्कीच उपयोगी वाटला असेल तर पटकन तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पावसाळ्यात किचनमध्ये सगळ्यात जास्त लक्ष द्यायला हवं ते म्हणजे कचऱ्याच्या डब्याकडे. आमच्या घरातील हा कचऱ्याचा डबा नेहमीच एवढाच स्वच्छ राहतो, कारण मी याला डबल लेअरिंग करते. सुरुवातीला मी अशी प्लॅस्टिकची पिशवी कचऱ्याच्या डब्याला लावून घेते, जेणेकरून कचरा डायरेक्ट डब्यामध्ये सांडणार नाही. आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत म्हणून मी कागदाचा तुकडा घेते आणि त्याला डबल टिबल करून तो त्यामध्ये ठेवते. आणि आता यामध्ये मी पुन्हा दुसरी पिशवी लावते की ज्यामध्ये मी कचरा टाकते. आणि या जर पिशवीला चुकून छोटासा होल असेल आणि त्यातून पाणी खाली आलं तर तो मी कागद लावला आहे तो ते पाणी सगळं शोषून घेईल. अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये किंवा नेहमीच कचऱ्याच्या डब्याला डबल लेअरिंग केल्यामुळे तो नेहमीच स्वच्छ राहील आणि सारखा सारखा क्लीन करण्याचा वेळ आपला वाचेल. आजकाल आपण सर्वच जण अशा प्रकारचे डबे टिफिनसाठी यूज करतो की ज्याला गॅस्केट असते, पण पावसाळ्यामध्ये डबे पटकन ड्राय होत नाही. या खाच्यामध्ये ओलसरपणा किंवा पाणी किंवा जर तेलकटपणा असेल तर तो तसाच साचून राहतो आणि मग त्याचं गॅस्केट लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून वेळच्या वेळी तो क्लीन करणे खूप गरजेचं आहे. हा आमचा जुना डबा आहे, तर त्याचं मी गॅस्केट दाखवते. पूर्णपणे काळसर झालेलं आहे आणि तो घासूनसुद्धा निघत नाही, म्हणून त्याचं गॅस्केट वेळच्या वेळी क्लीन करायला हवं. सिंक जवळचा एरिया हा नेहमीच ओलसर राहतो, मग आपण तो वायपरने पटकन क्लीन करतो, परंतु गॅसजवळ सकाळी टिफिन बनवताना किंवा जेवण बनवताना असं टोपावरचं ताट बाजूला काढून ठेवतो किंवा फ्रीजमधून थंड दूध बाहेर काढून ठेवतो. तसेच जर फिल्टर असेल बाजूला तर त्यातून पाणी घेताना थोडंफार तरी सांडतं, असं सगळीकडे ओलसरपणा राहतो. तेच जर आपण नॅपकिनने क्लीन करत राहिलो तर कितीतरी नॅपकिन असे ओले होऊन जातील. आणि आता पावसाच्या दिवसात कपडे पटकन सुकत नाही, तर हा भागसुद्धा आपण वायपरनेच क्लीन करायला हवा. तुम्ही पाहू शकता कितीतरी पाणी ह्या वायपरने इझिली क्लीन होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पावसाळ्यामधील येणाऱ्या समस्या आणि त्यावरील उपाय हे मी माझ्या अनुभवावरून तुमच्याशी शेअर केले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.